नमस्कार, ParamparikRecipes Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाला लागणारी गावरान काकडीची थंडगार अशी कोशिंबीर बनवणार आहोत. तर आता नवरात्र आहे, त्यामुळे नवरात्रीचे 9 दिवस हे आपण उपवास करत असतो. त्यामध्ये आपण उपवासाचे अनेक पदार्थ खातो, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार होते. तर ती उष्णता कमी करण्यासाठी म्हणजेच शरीराला आता थंडावा देण्यासाठी इथे आपण ही गावरान काकडीची एकदम थंडगार अशी पौष्टिक कोशिंबीर आज आपण इथे बनवणार आहोत. चला तर आता आपण recipe पाहूयात. तर आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाला लागणारी गावरान काकडीची थंडगार अशी कोशिंबीर बनवणार आहोत. तर इथे मी ही एक गावरान काकडी घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आकाराने किती मोठी आहे. इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तेवढ्या आकाराची ही गावरान काकडी आहे. तर ही गावरान काकडी मी यासाठी घेतलेली आहे की ती खायला अजिबात कडू नसते. तर उपवासाची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी ही जी काकडी आहे ती किसून घेतलेली आहे. याचं पाणी संपूर्ण निथळून घ्यायचं आहे. कोशिंबीर बनवताना काकडीचं साल काढून त्यानंतर ती किसून घेतलेली आहे. तर हा जो काकडीचा किस आहे ना, हा दोन्ही हातामध्ये घेऊन त्याचं संपूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण ही काकडीचा किस ॲड करूयात. तर यामध्ये आपण सर्वात आधी दही ॲड करणार आहोत. तर इथे मी हे घट्टसर दही घेतलेलं आहे. दही हे रूम टेम्परेचरचं घ्यायचं, कधी पण फ्रीजमध्ये लगेचच काढून ते यामध्ये ॲड करायचं नाही आहे, नाहीतर त्याला एक्स्ट्राचं पाणी सुटू शकतं. त्यामुळे दही हे शक्यतो रूम टेम्परेचरमध्ये असावं. आता हे 3 चमचे आपण यामध्ये ॲड करूयात. त्यानंतर यामध्ये आपण इथे मी हा ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. उपवासाची कोशिंबीर म्हणलं की यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस हा नक्की ॲड करा, खूप छान लागते ही कोशिंबीर खायला. तर 2 चमचे इथे मी हा ओल्या खोबऱ्याचा किस ॲड करणार आहे. तर आता यामध्ये आपण 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे जाडसर शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, एकदम बारीक घ्यायचा नाही आहे, ते खाताना दाताखाली आलं पाहिजे. 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करूयात. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी साखर ॲड करूयात. आता कोशिंबीर म्हणलं की यामध्ये साखर जरूर ॲड करा, खूप छान लागते. आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ ॲड करूयात. मीठ हे सर्वात शेवटी ॲड करायचं आहे, सुरुवातीला करायचं नाही, नाहीतर याला एक्स्ट्राचं पाणी सुटू शकतं. आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. ही उपवासाची कोशिंबीर खायला खूपच भारी लागते, एकदम चविष्ट.
तर आज आपण इथे उपवासाला लागणारी थंडगार अशी गावरान काकडीची कोशिंबीर बनवलेली आहे. खूपच अप्रतिम लागते ही, तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ही कोशिंबीर सर्व करताना तुम्ही ही तशीचही खाऊ शकता. खिचडीबरोबर तोंडी लावण्यासाठी ही खूपच छान लागते. त्याचप्रमाणे ही तुम्ही चटणी म्हणून भाकरीबरोबर किंवा उपवासाचा जो पराठा असतो ना त्याबरोबरही खाऊ शकता. त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.